नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, कष्ट, संकट आहेत. तुम्ही अगदी जेव्हा लग्न झालं, संसाराला सुरुवात झाली तेव्हा वाटलं चला थोडे दिवसाचं आहे, मुलं बाळ झाल्यानंतर सगळं व्यवस्थित होईल. मुलं बाळ झाले तेव्हा वाटलं चला मुलं मोठी झाल्यानंतर सगळं व्यवस्थित होईल. आता मुलं मोठी झाले, आता तर आशा सोडून दिली आहे की माझं आयुष्य जे आहे ह्या दुःखात अडचणीतच जाणार आहे, सुख माझ्या आयुष्यामध्ये नाहीये, अशी धारणा, अशी मनस्थिती, असे मनाचे विचार तुमचे झालेले आहेत. ही परिस्थिती, या परिस्थितीमधून बाहेर निघण्यासाठी सगळं काही करून झालं, सगळं आयुष्य सेवा करण्यात गेलं, देवदेव करण्यात गेलं, सगळ्यांचं चांगलं होण्याचा विचार केला, कोणाचं चांगलं झालं त्याच्यामध्ये आनंदी झालो, लोकांना कष्टाने लोकांची मदत केली, आपल्या लोकांचं केलं, बाहेरच्यांची मदत केली, पण काही केल्या आपलं जे दुर्भाग्य आहे ते साथ सोडत नाहीये आणि सुख सौभाग्याची प्राप्ती होत नाहीये. तर याच्यासाठी शनी प्रदोषच्या दिवशी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवार या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातील शनी प्रदोष. तर shivmahapuran कथेमधील हा उपाय आहे, हा तुम्ही या शनी प्रदोष पासून सुरू करून प्रत्येक महिन्यात बघा, जशा दोन एकादशी असतात तसे दोन प्रदोष येत असतात. तर तुम्ही ह्या शनी प्रदोष पासून सुरुवात करा आणि तुम्हाला वाटतं की चला मला फरक पडत चाललाय, हो आता माझ्या आयुष्यात सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मला हा उपाय स्टॉप करायचा आहे, तर तेव्हा तुम्ही हा उपाय स्टॉप करू शकता. पंधरा दिवसातून फक्त एक वेळा आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महिला असतील, पुरुष असतील, कोणीही हा उपाय करू शकता. यासाठी कोणताही संकल्प नाही, काहीही नाही, फक्त प्रदोष प्रदोष तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता समजा तुम्हाला पिरियड्स आहेत किंवा सुतक आहे आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे, पण या शनी प्रदोषच्या दिवशी तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकत नसाल तर पुढचा येणारा जो प्रदोष आहे त्यापासून सुद्धा तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघा, कॅलेंडरमध्ये जसं एकादशी, पौर्णिमा असं लिहिलेलं असतं तसं प्रदोष कधी आहे हे सुद्धा लिहिलेलं असतं. तर कॅलेंडरमध्ये जेव्हा प्रदोष असेल तर त्या दिवशी सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जसं जसं तुम्ही प्रदोष प्रदोष प्रत्येक प्रदोष जो येतो त्याला करत जाल आणि प्रदोष काळामध्ये करत जाल तसं तसं तुमचं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलत जाईल, असं shivmahapuran कथेमध्ये प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि हो, हा उपाय जो आहे तो महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय घरी करायला जमणार नाही, कारण हा उपायच तसा आहे. पुढे ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला संध्याकाळ प्रदोष काळ आला म्हणजे सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जे आपण देवासमोर साडेसहा ते साडेसात दिवा लावतो ना, तर त्यावेळेला देवासमोर दिवा लावायचा.
पण याच्या व्यतिरिक्त एक तुपाचा दिवा, मातीची पणती जी असते ना त्याच्यामध्ये फुलवात आणि तूप टाकून एक तुपाचा दिवा आपल्या देवघरासमोर तुम्हाला भगवान शिवशंकर यांचं स्मरण करून त्यांच्यासाठी आपण हा दिवा लावत आहोत. असा नॉर्मल तेलाचा तर लावायचाच, पण एक तुपाचं मातीची पणतीमध्ये दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आणि हा दिवा लावत असताना सुद्धा तुमचे जे काही दुःख कष्ट तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, दुःख संपण्यासाठी वगैरे. आणि त्यानंतर तुमच्या किचन मधील स्वच्छ तुम्हाला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, सात बेलाची पानं घ्यायची आहेत, सात सात बेलपत्र घ्यायची आहेत आणि एक शमीचं पान घ्यायचं आहे, एक शमीचं पान घ्यायचं आहे, सात बेलपत्र, घरातलं पाणी, स्वच्छ पाणी आणि त्याचबरोबर अखंड अकरा अक्षदा, अकरा तांदूळाचे दाणे न रंगवलेले पांढरे तांदूळ जे असतात ना ते अकरा अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. आणि हे घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. बघा इथे परत एकदा ऐका, दिवा आपल्याला घरी लावायचा आहे, दिवा शिवमंदिरामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा नाहीये. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की महादेवाच्या मंदिरात लावण्यासाठी दिवा घेऊन जातो, पण इथे दिवा घरातच लावायचा आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाताना दिवा वगैरे न्यायचा नाहीये. फक्त एक तांब्या पाणी, अकरा तांदूळाचे दाणे, अखंड तांदूळाचे दाणे, सात बेलपत्र आणि एक शमीपत्र. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणत तुमची मनोकामना की कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, सुरुवातीला भगवान शिवशंकर भोलेनाथ यांच्या समोर बसून उभा राहून तुम्ही त्यांना प्रार्थना करा की असे असे माझे दुःख आहेत आणि ते दूर होण्यासाठी मी तुमच्या दरबारामध्ये आले आहे, तुमच्यापाशी आलेले आहे, माझे सगळे संकट वगैरे दूर करणं आता मी सगळं तुमच्यावर सोपवलेलं आहे आणि तुम्हीच माझे हे जे आयुष्यामध्ये दुर्भाग्य जे आहे ते सौभाग्यामध्ये बदलू शकता. ही शक्ती, ही ताकद जी आहे ती तुमच्या तुमच्यामध्येच आहे आणि मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेली आहे. जे काही तुम्हाला वाटतं म्हणजे बोलायचं, मी फक्त एक आयडिया दिली, तर या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर प्रार्थना करून झाल्यानंतर ते तांब्याचा तांब्या जो आहे त्याच्यामध्ये ते अकरा तांदूळाचे दाणे टाकायचे, ते शमीपत्र टाकायचं आणि ते सात बेलपत्र सुद्धा त्या तांब्याच्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे पाणी जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून. हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर जे काही बेलपत्र इकडे तिकडे पडलेले असतील ते परत तुम्ही शिवलिंगावरती ठेवू शकता. शमीपत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला शिवलिंगावर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तिथे बसून परत तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी या या गोष्टीसाठी हा उपाय केलेला आहे आणि माझ्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी जे काही असतील ते दूर व्हावेत अशी मी तुम्हाला प्रार्थना करते. हा उपाय झाल्यानंतर कंपल्सरी तिथे तुम्ही दोन ते पाच मिनिटं बसावं असं प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे. आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करून त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी यायचं आहे. मध्ये कुठे थांबायचं नाही किंवा मध्ये कोणाकडे जायचं नाही, कारण हा उपाय केल्यानंतर जी एनर्जी असते, जी शिवशक्ती असते, जे शिवतत्व असतं, जे आपण आकृष्ट केलेलं असतं किंवा जी सकारात्मकता तिथली आपल्यामध्ये आलेली असते ती मग आपण जिथे जाऊ त्यांच्याकडे जात असते आणि ती सकारात्मकता घेऊन आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. म्हणून डायरेक्ट आपल्या घरी यायचं आणि नॉर्मल जे काही मग आपलं घरातलं रुटीन असते असेल ते आपल्याला करायचं आहे. या पद्धतीने प्रत्येक प्रदोषला जो प्रदोष असतो तर त्याला हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की हो आता माझ्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत त्यातून बाहेर निघण्याचे मला मार्ग मिळत नाहीत, हो आता सगळं व्यवस्थित आहे, आता मला हा उपाय करण्याची गरज नाही, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कोणतेही बंधन नाही, काहीही नाही. आणि एखाद्या प्रदोषला जर पिरियड्स वगैरे काही असतील तर त्याच्या पुढच्या प्रदोषला करा, कारण यामध्ये कोणताही संकल्प नाही, काही नाही. पण सोमवारच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खाऊ नका.